जय हिंद मित्रांनो. बघा, पोलीस भरतीचे फॉर्म जे आहे मित्रांनो ते चालू झालेले आहे मित्रांनो. तर बघा, आता तुमचं सर्वात मोठं संकट हे असेल की फॉर्म कोणत्या जिल्ह्यात भरायचा, जिल्हा निवड कशी करायची. तर मित्रांनो, आता म्हणजे कालपासूनच फॉर्म सुरू झालेले आहे आपले. तर तुम्ही आता विचार करा मित्रांनो, 15 दिवस तरी तुम्ही विचार करा मित्रांनो की फॉर्म कुठं भरायचा. फॉर्म भरण्याची घाई करू नका मित्रांनो, कारण फॉर्म भरण्याची घाई करसाल तर घाई गडबडमध्ये आपले 300-400 रुपये वाया जाईल मित्रांनो. कारण फॉर्म कॅन्सल करण्यासाठी आपल्याला चलन करावं लागतं मित्रांनो. म्हणून फॉर्म लवकर भरू नका, विचार करून भरा. मागच्या वर्षीची जी भरती झाली त्या भरतीचे पूर्ण पूर्ण डिस्कशन करा मित्रांनो की ती भरती कशी झाली, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा होत्या, किती कट ऑफ लागला त्या जागेसाठी, हे सर्व तपासा मित्रांनो. आणि सर्वात पहिले सर्वात अगोदर जिल्ह्यामध्ये जागा आहे आणि कोणत्या कोणत्या कॅटेगरीला किती जागा आहे ते पण तपासा मित्रांनो, जेणेकरून आपला फॉर्म व्यवस्थित जागेवर पडेल. म्हणजे बघा, आपली जी निवड आहे जिल्हा निवड ही आपली 50% आपण जिल्हा कोणता निवडतो तिच्यावरच आपली अवलंबून असते मित्रांनो. म्हणजे आपली 50% निवड आपण जिल्हा निवडतो तिच्यावरतीच आहे मित्रांनो. मग आता तुम्ही समजून घ्या की घाई करू नका मित्रांनो, कारण तुम्ही घाई करसाल आणि त्या घाई गडबडमध्ये तुमचा जिल्हा हा हुकून जाईल मित्रांनो. आता बघा, मुंबईला कोणी फॉर्म भरायचा आणि स्वतःच्या जिल्ह्यामध्ये कोणी फॉर्म भरायचा. तर मित्रांनो, तुमचं ग्राउंड जर समजा 40+ असेल, तुमचं ग्राउंड जर 40+ असेल तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरा मित्रांनो. आणि तुमचं ग्राउंड जर 40+ असेल, जवळपास तुमचं ग्राउंड 34, 36 आणि 38 असेल तर तुम्ही डायरेक्ट मुंबईला कोणताही विचार न करता डायरेक्ट मुंबईला फॉर्म भरा मित्रांनो, कारण तुमचं सिलेक्शन तिथं मुंबईला होईल मित्रांनो. आता बऱ्याच लोकांचं कसं असते, 36चा ग्राउंड असते आणि पेपर असते 90चा, आणि त्यांचं या आपल्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये सिलेक्शन होत नाही मित्रांनो. कारण ग्राउंडवाले मुलं जे आहे हे आपल्यावरती 5 ते 5-7 मार्काची लीड टाकतात मित्रांनो. त्याच्यामुळे आपल्यावर आपलं जे ग्राउंडवर आपलं जे सिलेक्शन आहे मित्रांनो ते होत नाही मित्रांनो. तर अशी तुम्ही गलती करू नका मित्रांनो, कारण ही जी पोलीस भरती आहे हे ती म्हणजे आतापर्यंत निघालेली सर्वात तिसऱ्या नंबरची भरती आहे मित्रांनो, सर्वात जास्त जागायची. कारण बघा, 2021मध्ये झाले, 2023मध्ये झाली, आता हे 25मधली भरती आहे मित्रांनो. तर हा चान्स पुन्हा तुम्हाला मिळणार नाही मित्रांनो. म्हणून आता तुम्ही एकदम योग्य विचार करा आणि आणखी 15 दिवस तुम्ही विचार करा मित्रांनो की फॉर्म कोणत्या जिल्ह्यात भरायचा. बघा, मुंबई आहे, मीरा भाईंदर आहे, ठाणे आहे, या जिल्ह्यामध्ये भरपूर जागा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर आपलं पुणे शहरले, पुणे शहराला पण भरपूर जागा आहे मित्रांनो. तर तुम्ही विचार करा मित्रांनो, पुणे शहर जायचं की मुंबई जायचं. जर तुमचं ग्राउंड 40+ असेल तर 100% पुणे शहराला जा मित्रांनो, आणि पुणे शहराला आपलं सिलेक्शन होईल मित्रांनो 40+ ग्राउंड असेल तर. जर 40च्या खाली असेल तर मित्रांनो डायरेक्ट मुंबईला फॉर्म भरायचा. मुंबईला तिथं तुम्ही क्वालिफाय असाल मित्रांनो आणि तिथं सिलेक्शन पण तुमचं होईल मित्रांनो. आता याचा एक विचार करा मित्रांनो, अगोदर कोणत्या जिल्हा म्हणजे मागच्या वर्षी आपण काय चुका केल्या त्या चुका या वर्षी करू नका मित्रांनो, कारण आपल्या ज्या चुका आहे मित्रांनो ती सुधारण्याची वेळ आता आलेली आहे मित्रांनो. कारण बऱ्याच लोकांनी आपल्याला टोमणे मारलेले असतात मित्रांनो की त्याचं झालं तुझं झालं नाही, तर हे वेळ आपल्यावर आली नाही पाहिजे मित्रांनो. म्हणून सांगतो की जिल्हा निवड व्यवस्थित करा मित्रांनो. जिल्हा निवड करसाल तेव्हाच तुमचं सिलेक्शन होईल मित्रांनो, असं तुमचं सिलेक्शन होणार नाही मित्रांनो.
कारण बघा, मागच्या वेळेस माझ्यासोबतचे जे मुलं होते, म्हणजे माझे मित्र होते, त्यांनी वेगवेगळ्या जिल्ह्यांनी फॉर्म भरले मित्रांनो, कोणीही जिल्हा निवड केली नाही. तर मित्रांनो, जवळपास जे जास्त अभ्यास करणारे होते, म्हणजे माझ्यासोबत एक मित्र होता माझा, त्याचा अभ्यास भरपूर होता पण ग्राउंड त्याचं कमी होतं, तर त्याचं सिलेक्शन झालेलं नाही मित्रांनो. पण ज्याचं ग्राउंड टफ होतं, 40 ते 45 ग्राउंड, 45 ग्राउंड होतं आणि लेखी थोडी कमजोर होती, तरीसुद्धा त्याचंसुद्धा सिलेक्शन झालेलं आहे मित्रांनो. तर बघा, व्यवस्थित जिल्हा निवडा, व्यवस्थित विचार करा मित्रांनो. तर माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा मित्रांनो. बरेच लोक माझा व्हिडिओ पाहता आणि सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, तुम्ही सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण मी नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.